अभियांत्रिकी, ऊर्जा पर्यावरण, शेती आणि पशुपालन आणि गृह आणि आरोग्य या चार विभागांमध्ये काम करतात.
हं. हं. अच्छा. बर.
काम करत असताना मी म्हटलं असं, शिकायची पद्धत जी असते ती काम करत करत शिकणं असतं, की प्रत्यक्ष अनुभवातनं शिकायचं, सगळे कौशल्य शिकायची.
हं. बर. हं.
म्हणजे असं नाही, हे सगळे कौशल्य शिकल्यानंतर त्याला असं वाटलं की नाही, मला ना अभियांत्रिकी जास्त आवडते, मला फॅब्रिकेशनचं दुकान काढायचं आहे.
हां.
मग त्याला आम्ही सांगतो की तू आता याच्याकडे उमेदवारी कर, आमच्या माजी विद्यार्थ्याकडे.
बर.
तर तशी आम्ही व्यवस्था केली आहे. कोणाला डेअरी करायची असेल तर मग तू डेअरीवाल्याकडे कर, पोल्ट्री करायची तर पोल्ट्रीकडे कर.
पोल्ट्रीकडे.
पण आधी मात्र की जसं डॉक्टर असतो ना, तर आधी MBBSमध्ये ते सगळं शरीराचा पूर्ण डॉक्टर होतो आणि मग तो स्पेशालिस्ट होतो.
हो. स्पेशलायझेशनकडे जातो. हं.
तर तसं तो आधी ह्या पूर्णपणे निसर्गामधले हे चारही विभाग जे आहेत, अभियांत्रिकी, ऊर्जा पर्यावरण, शेती आणि गृह आरोग्य, शेती पशुपालन, ह्या सगळ्याचा अनुभव घेतो.
हं. हो.
मग त्या विद्यार्थ्याला कळतं की अरे मला कशात नक्की आवड आहे, आणि त्याला एक दुसऱ्यामधला संबंधही लक्षात येतो.
हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे मला मी जर चांगला फॅब्रिकेटर व्हायचा असेल आणि मला पोल्ट्रीची शेड कोणाला बांधून द्यायची असेल तर मला पोल्ट्री म्हणजे काय असतं हे आधी माहीत असलं पाहिजे.
हो.
मला चांगला गोठा बांधायचा असेल तर मला गोठ्याचं ज्ञान असलं पाहिजे, गाईची गरज काय मला कळलं पाहिजे, तरच मी चांगला गोठा बांधू शकतो, चांगलं फॅब्रिकेशन करू शकतो.
बरोबर आहे. हं.